भेंडीचे हो लगीन ठरले, भोपळा काजी नटली मेथीची भाजी, नटली मेथीची भाजी. जाई जुईने मंडप सजला, डांगरजीचा बँड हा वाजला. लसूण लसूण माहित आहे ना? लग्नात जावे राहते की नाही? हा. जावई लसूण बसला रोसून, लग्नाच्या रोजी नटली मेथीची भाजी. मेथीची भाजी खाल्ली ना? हा. लग्न कोणाचं आहे? भेंडीचं. नटली कोण? मेथीची भाजी. आई पपई पपई माहित आहे? आई पपई दोडके काका कडू कारल, चवळीला त्या पळून नेल, भर लग्नाच्या रोजी नटली मेथीची भाजी, नटली मेथीची भाजी. कोर्टामध्ये उडीद काळा. उडीद माहित आहे? उडीदाची डाळ खाल्ली ना? कसा आहे तो? काळा, माहित आहे ना? हा. मग आता हे कोर्टात गेले. कोर्टामध्ये उडीद काळा, सांगे आता या दोघांना सांभाळा. कांदा तपला. कांदा माहित आहे? हा, चिकन सोबत खाला की नाही? हा. मग कांदा काय झाला? तपला. कांदा तपला, सांगत सुटला बातमी ताजी, नटली मेथीची भाजी, नटली मेथीची भाजी. बोला, नटली मेथीची भाजी. भेंडीचे हो लग्न ठरले, भोपळा काजी, नटली मेथीची भाजी. <laughs> आ.